डोळ्यात लपवलेल्या आसवांना आज फुटला पाझर, डोकावले जरा बाहेर, नाव आले कानी जेव्हा माहेर. माहेरचा विसावा सतत हवाहवासा वाटतो. वय कितीही होवो, माहेर कुठल्याही स्त्रीसाठी एक सुखद कप्पाच असतो. ती असेपर्यंत तो हळवा कप्पा तिची पाठराखण करतच असतो. आज आठवले माहेरची ती प्रेमाची छाया, आई बाबांची माया. बाबांनी जिथे खांद्यावर खेळवले, बहिणीसोबत जिथे मायेने राहिले, आईने पहिला घास भरवला, ते बालपण भातुकलीचा जिथे खेळ मांडला ते अंगण. माहेरी जायला मिळावं, माहेरी जाण्यासाठी हे मन असंच आतुर असावं. माहेरची आठवण, आसवांची साठवण. सासरी जाच नसतो, सासूबाई पण प्रेमळच आहे. सासरे अगदी वडिलांसारखी माया करतात. नवरा तर हक्काचा कायमचा साथ देतो. सगळेच कुटुंब अगदी छानच. पण पण माहेर, आई वडील, भावंड, आजी, बहिणी, काही वेगळीच मजा असते नाही का? आज वाटलं माहेरी जावं, सकाळी थोडं उशिरा उठावं. बाबांनी हळूच उठली की नाही डोकावून पाहावं. आईने हळूच चहा ठेवू का विचारावं. बहिणीसोबत गप्पा माराव्यात, जुन्या मैत्रिणींना भेटून यावं. प्रेमळ मायेचा हात आईने डोक्यावरून फिरवावा. लहान होऊन बालपण अनुभवावं. चार दिवस का होईना तिथे जाऊन राहावं. आज वाटलं माहेरी जावं, मनसोक्त हसावं, खेळावं, मजेत बागडावं. हसता खेळता मधूनच डोळे भरून पुन्हा बालपणीच्या त्या जुन्या आठवणींना अजून जगून बघावं. ऊन पावसाचा असा हा खेळ असाच रंगत यावा. प्रत्येक क्षण पुन्हा आनंदाने जगावा. किती छान असतं ना आईकडे. दिवसाची सुरुवात कशी होते कळतच नाही. स्वयंपाक काय करायचा, बाकी काही कामे करायची का, कशाचाच विचार करावा लागत नाही. हीच आईची प्रेमळ माया आठवण अगदी मनात असते. हीच आई असते जी न बोलता न मागता आपल्यासाठी सगळंच करीत असते. बस और क्या चाहिए. ती एक ओळ आहे ना, लेकीच्या माहेरासाठी आई सासरी नांदते, अगदी तसंच. क्षणभर वाटले दूर असूनही सगळे जवळ आहे. डोळ्यात पाणी आणि चेहऱ्यावर माझ्या स्माईल आहे. माहेरी जाण्याला लागलाच नाट, विसरावी लागेल थोडे दिवस आता माहेरची वाट. स्वतःच्या मनाला समजत म्हटलं माहेर माहेर मी पुण्यवान लेक, ओढ अशीच राहू दे, दिवस येतील अनेक. लावू नको पदर डोळ्याला, नांद सासरी सुखाने, मनी ठेव माहेरला.